जर तुम्ही विधानसभेमध्ये गुंडांना प्रवेश देणार असाल आणि ते हल्ले करणार असतील तर आमचेच चू सुरक्षित नाहीये जमा करा सर

हल्ला कोणी केला हे बोला ना हे बोला जोरात बोला फडक परत जोरात बोला हल्ला कोणी केला बोला ना बोला कशाला प्रश्न विचारता आम्हाला तुमच्यात बोलण्याची हिंमत नाही तर प्रश्न कशाला विचारता आम्हाला सांगा कोणी केला महाराष्ट्राला समज तर कोणी हल्ला केला आम्हाला याच्यापेक्षा जास्त काही पुरावा द्यायचे नाही जर तुम्ही विधानसभेमध्ये गुंडांना प्रवेश देणार असाल आणि ते हल्ले करणार असतील तर आमचेच जूड सुरक्षित नाहीये मी स्वतः ट्विट टाकलंय मला आई बहिणी न शिव्या दिल्या तुला मारून टाकू कुत्रा डुक्कर काय काय लिहिलंय काय चालू आहे काय विधानसभेत भाषण करून बाहेर आलो आणि थोडासा मोकळी हवा खेळायला बाहेर गेलो होतो आले होते सगळे म्हणजे विधानसभेमध्ये विधिमंडळाच्या पायऱ्यांवर भवनामध्ये आमदार सुरक्षित नसतील तर कशाला राहायचं आमदार काय गुण आमचा कुठेतरी मवाल्यासारखा येतो आमच्या आई बहिणी होण्या शिव्या देतो त्याला ऑफिशियल लँग्वेज म्हणून डिक्लेअर करा ना अनपार्लमेंटरी वर्ड्स वापरले जातात करून टाका पार्लमेंटरी वर्ड्स आहेत म्हणून